सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की का आता काय करा एक दोन तीन तीन जुलै पर्यंत शेतातले काम आठवून घ्या कारण की राज्यामध्ये चार तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत जोरात पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे वडे नाले पाडणार आहे म्हणून हा अंदाज सगळ्या शेतकऱ्याला लक्षात येतात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आपण सांगितलं होतं की सत्तावीस सत्तावीस एकोणतीस ला सगळीकडे चांगला पाऊस पडेल म्हणून सगळीकडे राज्यात पाऊस चांगला झाला आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास एक दोन तीन दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे आता सरी ओसरी आहे सरी ओसरी पावसाच्या सुरुवात होणार आहे म्हणून ह्या तीन दिवसामध्ये लक्षात घ्या म्हणजे एक जुलै दोन जुलै तीन आणि चार जुलै पर्यंत राज्यामध्ये आता सरी उसरीचा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आता ह्या तीन दिवसात ज्यांना शेतीचे कामे आठपायचे तर त्यांना आटपून घ्या राज्यामध्ये चार जुलै पासून थीक ते दहा अकरा जुलै पर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी छोटे छोटे तळे असतील ते त्याच्यामध्ये पाणी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये म्हणजे सध्या आता एकदम पाऊस एकदम बंद होणारच नाही चालूला चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा अचानक जर तरी वातावरण झालं तर लगेच एक मी ताबडतोब मेसेज देतच असतो पण सर्व तरी पर्यंत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो या तीन चार दिवसामध्ये तीन जुलैपर्यंत तुम्ही शेतीचे कामे आठवा कारण की राज्यामध्ये चार ते दहावा दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि योगायोगाने अंदाज सांगू इच्छितो की राज्यामध्ये काय झालं की ज्या ज्या वर्षी पुढे पाऊस येतो त्या वर्षी नगर जिल्ह्याला जास्त पाऊस पडतो बीड जिल्ह्याला जास्त पडतो सोलापूर जिल्ह्याला जास्त पडतो लातूर जिल्ह्याला पडतो सातारा सांगली कोल्हापूर तिकडे जास्त पडतो विदर्भात जास्त पडतो पूर्वी विदर्भात जास्त पडतो मराठवाड्यात जास्त पडतो उत्तर महाराष्ट्रात जास्त पडतो म्हणून हा अंदाज शेतकऱ्यांना लक्षात येतात आणि योगा योगाने या वर्षी पुरेकून मासून आलेला आहे म्हणून पुरेकून पाऊस आलाय आणि त्याच्यामुळे यावर्षी चांगला पाऊस राज्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात